ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 72. तत्वाच्या विरोधी वातावरण भारतात निर्माण करण्यात ब्राह्मणवादी यशस्वी झाले. विशेषतः आरक्षण हा विषय बदनाम करण्यात आला. जाती आधारित आरक्षणाऐवजी आर्थिकदृष्ट्या आरक्षण व्हावे असा सूर आवळला जाऊ लागला. त्याचा परिणाम म्हणून बहुजन जाती देखील आर्थिकदृष्ट्या आरक्षणाचा पुरस्कार करताना दिसू लागल्या. यात ओबीसी प्रवर्गातील लोकांचा देखील सहभाग होता. हे दुर्दैव आहे, पण सत्य नाकारता येत नाही. देवेगौडा सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याचा जो ठराव पास केला तो ठराव अटल सरकारनं रद्द केला. शिवाय सामाजिक न्यायाच्या लढ्यास रोखण्याचा प्रयत्न केला. अरुण शौरी या पत्रकारास डॉक्टर आंबेडकरांवर वर्शिपिंग फॉल्स गॉड्स नावाचं पुस्तक लिहावयास लावून संघ भाजपाने डॉक्टर बाबासाहेबांना बदनाम करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानाविरोधी असलेले म्हणजे आरक्षणविरोधी असलेले धोरण म्हणजे निर्गुंतवणूक मंत्रालय यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करून खाजगीकरणास मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिले. याचा परिणाम असा झाला की सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण कमी होऊन खाजगीकरणास मोठ्या प्रमाणात चालना मिळाली. परिणामी सामाजिक न्यायाविरोधी धोरण राबविण्यास अटल सरकारनं प्रयत्न केले. शिवाय सरकारी नोकऱ्यांना